आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
दोन सप्टेंबर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावरच मराठा आरक्षण विषयक उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत असा एक शासन आदेश त्या ठिकाणी जाहीर केला होता. आणि तो जाहीर करत असताना आणि नंतरच्या काळात त्यांनी असं सांगितलं होतं की ह्या शासन आदेशामुळं मराठवाड्यातील संपूर्ण मराठा समाज हा आरक्षणामध्ये जाईल आणि या आरक्षणाचा लाभ मराठवाड्यातील संपूर्ण मराठा समाजाला मिळेल. तोपर्यंत जो काही जी आर आहे त्यातली नेमकी शब्दरचना काय आहे, त्याच्यामध्ये रायडर काय टाकले या संदर्भात माहिती नव्हती. पण ती माहिती झाल्याबरोबर आम्ही त्या शासन आदेशामुळं हैदराबाद संस्थांमधील मराठ्यांची फसवणूक झालेली आहे आणि ती फसवणूक राज्य सरकारनं आणि विशेषतः मराठा आरक्षण विषयक उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न मिटला असं जाहीर सांगून केलेले आहे. त्या मतावर आम्ही आलो. त्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही एक गोलमेज परिषद घेतली. या परिषदेला राज्यामध्ये मराठा समाजामध्ये कार्यरत असलेल्या विविध सामाजिक संघटना, याचिकाकर्ते, विधिज्ञ, अभ्यासक त्या सगळ्यांना आम्ही जाणीवपूर्वक बोलवलं होतं आणि ते आले होते. त्यानंतर या शासन आदेशाचा आम्ही त्या ठिकाणी परत अभ्यास केला आणि परत आम्ही त्या ठाम मताला आलो की या शासन आदेशामुळं मराठवाड्यातील मराठ्यांना काहीही फायदा होऊ शकत नाही, एक प्रमाणपत्रही त्यांना मिळू शकत नाही. तरी सातत्यानं सरकार सांगत होतं यामुळं मराठवाड्यातील मराठा समाजाला पूर्ण आरक्षणामध्ये जाईल आणि राधाकृष्ण विखे पाटील हे आरक्षण दिलं म्हणून सगळीकडे स्वतःचं स्वागत करून सत्कार करूनही मिरवत होते. दरम्यानच्या काळात सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला जो हैदराबाद मुक्तीचा दिन आहे मराठवाड्यासाठी, राज्य सरकारने काही प्रमाणपत्र वितरित केले आणि अशा पद्धतीने प्रचार केला राज्य सरकारनं की हैदराबाद गॅजेटनुसार किंवा दोन सप्टेंबरच्या शासन आदेशानुसार हे प्रमाणपत्र दिलेले आहेत. आपण अनेकांनी बातम्या बघितल्या असतील, परंतु ज्यावेळेस वस्तुस्थिती आम्ही तपासली त्यावेळेस ते जे प्रमाणपत्र वाटप केलं त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलं आणि इतर पालकमंत्र्यांनी जे मराठवाड्या जिल्ह्यामध्ये होते त्यांनी अशा प्रमाणपत्राचं वाटप केलं. ते सगळे प्रमाणपत्र ते न्यायमूर्ती शिंदे कमिटीच्या शिफारशीनुसार जे काही निघत होते त्यातले ठेवून प्रशासनाने जनतेचा आणि मराठवाड्यातील मराठा समाजाचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला होता, हे आम्ही उघडकीस आणलं. आणि यातून मराठा समाजाचा कसलाही फायदा नाही हे परत एकदा त्या ठिकाणी दिसून आलं. दरम्यानच्या काळामध्ये हा जो काही विषय समजून घेण्यासाठी मराठा आरक्षण विषयक कमिटीची एक बैठक बोलवावी आणि त्या बैठकीमध्ये मराठा समाजामध्ये कार्यरत असलेले वेगवेगळ्या सामाजिक संघटना, विधिज्ञ, याचिका करते, या सगळ्यांना बोलून त्यांच्याबरोबर चर्चा करावी आणि यातून मराठ्यांना कसं आरक्षण मिळतं हे समजून सांगावं, अशी विनंती आम्ही उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांना प्रत्यक्षही केली, मेलवणी केली आणि अधिकृत बोलवण्यासंदर्भात त्यांना विनंती केली आहे. परंतु आजपर्यंत त्यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं नाही. त्यामुळे परवा जी काही सुनावणी होती, ज्या वेगवेगळ्या याचिका त्या दोन सप्टेंबरच्या जी आरच्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये होत्या, त्यामध्ये आदल्या दिवशी न्यायालयाने असे निर्देश दिले होते की जे उद्यापर्यंत याचिका दाखल करतील किंवा हस्तक्षेप दाखल करतील तेवढ्याचाच विचार केला जाईल, नंतर केला जाणार नाही. त्यामुळे त्या ठिकाणी हैदराबाद गॅझेटरमध्ये नोंद असलेल्या मराठा समाजातील व्यक्तींना जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी मानक कार्यपद्धती म्हणजे एस ओ पी ज्याला म्हणतो आपण, चे शुद्धीपत्रक काढण्यासाठी राज्य सरकारला आदेशित करा. कारण की यामध्ये पहिल्या पानावर जरी म्हणलं असलं मराठा हैदराबाद गॅझेटर मधील मराठा, परंतु तीन नंबर पान जे आहे त्याच्यामध्ये जो काही शासन आदेश आहे, तुमच्याकडे कुणबी रक्त संबंधातलं कुणी कोणाकडे तरी व्हॅलिड प्रमाणपत्र असेल, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा कुणबी असल्याचा पुरावा असेल, तो नातेवाईक तुम्हाला शपथपत्र देत असेल आणि त्यातून तुम्ही कुणबी आहात हे सिद्ध होत असेल, तर अशाच व्यक्तीला त्या ठिकाणी प्रमाणपत्र मिळतील असा तो शासन आदेश आहे. आणि ही तर न्यायमूर्ती शिंदे समिती गेल्या दोन वर्षापासून करतच होती. पण त्यानंतर जी त्रिसदस्यीय कमिटी त्यामध्ये नेमली, जे गावागावामध्ये जाऊन अर्ज भरून घेणार किंवा गृह पाहणी करणार, त्यातही प्रत्येकाला ज्याला अर्ज केलाय त्याला सहा प्रमाणपत्र द्यावे लागतात आणि साधा अर्ज जरी करायचा आहे अर्ज जरी करायचा आहे त्याला तर त्यासाठी जर कुणबी नातेवाईक असला पाहिजे आणि तोही जी काय आपली डेफिनेशन आहे कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन मध्ये पॅरेंटल साईडनेच असला पाहिजे. तो शब्दरचना काही जरी केली तर जो दोन हजारचा कायदा आहे कुमारी माधुरी पाटील वर्सेस उपायुक्त आदिवासी यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं घटनापीठाने जो कन्फर्म केलेला कायदा आहे त्या कायद्याच्या बाहेर कुणालाही कॅस्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन मिळत नाही. त्याचे रूल दोन हजार बाराला बनले आणि काही पुरावे शिंदे कमिटीनंतर हैदराबाद संस्थांमधील दोन हजार चोवीस ला त्या जी आरच्या पहिल्या पानावर जे रायडर टाकलेले एक ते दहा, त्यामध्ये एक, तीन आणि दहा हे स्पष्ट आहे, कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनच्या बाहेर कुणालाही प्रमाणपत्र मिळणार नाही. मग हैदराबाद संस्थांमधला जो मराठा आहे अठराशे चौऱ्याऐंशी पासून जे काही गॅजेट निघाले सगळे, जे काही मराठवाड्यामध्ये जे गॅजेट आहेत हैदराबाद संस्थान जरी म्हणत असलो आपण तर ब्रिटिश इंडिया म्हणून ते गॅजेट आहेत, ते वेगळे नाही आहेत. ब्रिटिश इंडियामध्ये ज्या पद्धतीनं दशवार्षिक एक्क्याऐंशी जी झाली आपल्याकडे पहिली, फक्त निजाम संस्थांमध्ये ती चौऱ्याऐंशीला झाली, मग ते चौऱ्याऐंशीचं गॅजेट आहे. त्यानंतर एकोणीसशे एक, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे एकवीस, एकोणीसशे एकतीस यामध्ये कास्ट जनगणना शेवटची झाली देशामध्ये हैदराबाद संस्थांमध्ये झाली आणि एकोणीसशे एक्केचाळीस असे ते गॅजेट आहेत. आणि या सगळ्या गॅजेटमध्ये मी जे काय आता आपल्याला हे दिलंय याच्यामध्ये बघा एकवीसचं गॅजेट आहे, Census of India, census of Hyderabad gazette नाही म्हणलं, लक्षात घ्या. Census of India nineteen twenty one part Hyderabad state. मग जेवढे काही संस्थान होते आपल्या देशामध्ये त्याचं नाव येतं त्याच्या खाली हैदराबाद स्टेट. याच्यामध्ये मागच्या पेजवर जे काही तक्ता दिलाय मी जो उच्च न्यायालयात दिलाय, Subsidiary table one, caste classified according to their traditional occupation. व्यवसायाप्रमाणे जे काही गट आहेत त्यांचे त्याप्रमाणे कास्ट हे देशभर झालेलं आहे, फक्त काही निजाम स्टेटमध्ये झाला असं नाही, हे देशभर आहे, हाच तक्ता आहे. त्यामध्ये जो पहिला गट आहे लँड होल्डर्स, त्याच्यामध्ये कापू आणि यल्लम आहे. यलम म्हणून जे आहे आपल्याकडे रेड्डी यलम जे म्हणतो आपण, तो आंध्रमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे, तो आमच्याकडे थोड्या प्रमाणावर आहे, पण आंध्र म्हणजे तेलंगणा आणि आंध्राच. त्यानंतर दुसरा जो गट आहे हा कल्टिवेटर आहे, शेती करणारा, शेती कसणारा, शेतीवर अवलंबून असणारा किंवा including grower of special products, म्हणजे तेल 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 काढणारा किंवा असे जे विशिष्ट कृषी उत्पादक आहेत त्यावर त्याचाही व्यवसाय करणारा आहे, सगळ्याचा एक गट होता त्यामध्ये. त्यामध्ये हटकर, कोळी, कुणबी, लोधी, माळी, मराठा, मुन्नार, तेलंगा, वंजारी आणि कुणबी हा तो व्यावसायिक गट आहे, म्हणजे कुणबी म्हणूनही कुणबी त्यामध्ये आहे आणि मराठा हा कल्टिवेटर गट म्हणून त्यामध्ये घातलेला आहे. पण मराठा आणि कुणबी एकच आहेत हे जे सांगितलं जातं हेही चुकीचं आहे. आणि आपल्या देशाचा जो कायदा आहे त्यावर कुणबी ही वेगळी जात समजली जाते आणि मराठा ही वेगळी जात समजली जाते, एक जात समजली जात नाही त्या कायद्याप्रमाणे. नातेसंबंध कोणाचे काही असू शकतात पण कायद्याप्रमाणे, कारण जर तसं असतं तर त्र्याऐंशी क्रमांकाचं प्रमाणपत्र मराठ्यांना मिळालं असतं ना, पण ते होत नाही त्याचं, कारण कायद्याप्रमाणे कुणबी ही वेगळी एक्क्याऐंशी पासून चौऱ्याऐंशी ला आलं, एक म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून कुणबी वेगळे मराठा वेगळे, पण हे दोन्हीही कल्टिवेटर मध्ये दाखवलेत. आणि पुन्हा जे बाकीचे जे आहेत त्या इतर ज्या त्या राज्यामधल्या इतर जाती आहेत, ते जात समूह आहेत, मग एस सी असेल, फॉरेस्ट मध्ये राहणारे म्हणजे आदिवासी असतील, अशा पद्धतीने आहेत. पण आपल्या विषयापुरतं. आणि त्यानंतर हा एकोणीसशे एकतीसचं गॅजेट आहे ज्याचा उल्लेख हा दोन सप्टेंबरच्या जी आर मध्ये केला आहे. शेवटचं page, Census of India nineteen thirty one H S Nizam dominate Hyderabad state. यातील जो काही तक्ता आहे शेवटच्या पानावर दिला मी, हायकोर्टाचं पंचेचाळीस पान आहे त्यामध्ये, त्याच्यामध्ये लँड होल्डर मध्ये कापू आणि यलम आहेत आणि खाली जे कल्टिवेटर गट आहे त्यामध्ये मराठाही आहे, हटकर, कोळी, कुणबी, लोधी, माळी, मराठा, मुन्नार, तेलंगा आणि बंजारा हा कल्टिवेटर गट आहे. पुन्हा इतर एस सी एस टी जाती आहेत, खालच्या एन टी वगैरे ज्या जाती आहेत त्या खाली सगळ्या या ठिकाणी त्यांनी व्यवसायाप्रमाणे दिलेल्या आहेत. म्हणून कुणबी पकडून मराठ्यांना प्रमाणपत्र द्या असं होत नाही. कल्टिवेटर गटामध्ये आमचा जो मराठा आहे आणि आमची पहिल्यापासूनची जी चळवळ आहे मराठवाड्यातली, मराठा क्रांती मोर्चाचे आंदोलन असू द्या किंवा इतरही असू द्या, सातत्यानं की हैदराबाद संस्थानमधल्या मराठ्यांना सरसकट हे यामध्ये घालून त्यांना प्रमाणपत्र दिले पाहिजेत आणि त्यांना जात प्रमाणपत्र दिले पाहिजे, आमची मागणी होती. आणि दोन सप्टेंबर पर्यंत त्याच पद्धतीने मागणी चालू होती. एकोणीसशे सदुसष्टच्या पुराव्याप्रमाणे ज्यांना कुणबी आहेत, सदुसष्टचा पुरावा जे कुणबी सिद्ध करू शकतात, ज्यांचे रक्तनाते संबंध आहेत, कागदापत्रामध्ये थोडाफार बदल झाला असेल तर तो शिंदे समितीप्रमाणे दुरुस्त करून त्यांना प्रमाणपत्र दिले जातात. ती वैध पद्धत आहे आणि त्याला कोणाचा विरोध असायचं कारण नाही किंवा विरोध करायचं कारण नाही, ते होत आहे. पण हे सोडून जो करोडो मराठ्याचा या ठिकाणी शिल्लक आहे आणि जो कल्टिवेटर गटात आहे या मराठ्याचं काय? कारण मी आत्ताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे तेराशे तेवीस पासून सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत आम्ही वेगवेगळ्या मुस्लिम राजवटीमध्ये होतो.
स्वातंत्र्य जे मिळालं आम्हाला, जेव्हा भारतामध्ये आम्ही आलो, हे निजामाबरोबर तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू आणि वल्लभभाई पटेल यांनी जे ऑपरेशन पोलो केलं त्यातून निजामाबरोबर लढा आणि आमचाही जो स्वातंत्र्य लढा होता स्वामी रामानंद तीर्थाच्या नेतृत्वाखाली, हा सशस्त्र क्रांती लढा होता. लढून आम्ही स्वराज्य मिळवलं निजामाच्या विरोधामध्ये, रजाकाराच्या विरोधामध्ये. ही वस्तुस्थिती आहे त्यामधली. मग तिथलं जे स्टेटस आहे ते रिऑर्गनायझेशन नंतर एक मे एकोणीसशे साठ ला आम्ही महाराष्ट्रात आलो. त्यापूर्वी आम्ही आंध्रमध्ये होतो. म्हणून उर्वरित जे काय मुंबई स्टेट होतं ब्रिटिश आणि सीपी अँड बेरार म्हणून जो काही नागपूर आणि वराडचा भाग होता त्याची आणि आमची प्रशासनिक पद्धत, राजकीय पद्धत, शिक्षणाची पद्धत, धार्मिक पद्धत, नोकरीची पद्धत टोटल भिन्न आहे. आम्हाला उर्दू भाषा होती आणि हैदराबादला कॉलेज होतं. मराठीचं कुठलंही कॉलेज संपूर्ण मराठवाड्यामध्ये नव्हतं. पहिलं स्थापन जर कोणी केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालय संभाजीनगरमध्ये स्थापन केलं आणि एक प्रचंड मोठा कॅम्पस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यापूर्वी तर नव्हतंच ना असं कुठतरी एखादं शाळा वगैरे कुठं आर्य समाजाने काढलेल्या होत्या त्या होत्या, पण मूळ जी व्यवस्था होती शिक्षणाची सरकारी म्हणून ही उर्दूमध्ये होती. शाळा होत्या उर्दूमध्ये होत्या, शिक्षणाची भाषा उर्दू, व्यवहाराची भाषा उर्दू होती आणि पुढचं शिक्षण घ्यायचं तर हैदराबादला जावं लागत होतं. आम्ही शंकरराव चव्हाण साहेब असतील किंवा नरसिंहराव असतील, ही जी सगळी पिढी ही हैदराबादला शिकली, त्यांना इकडे शिकायलाही सोय नव्हती. हे सगळे जे डिस्पॅरिटी आहेत ह्या राज्यामध्ये ह्या कुणी लक्षात घेत नाही आणि इकडला मराठा आणि तिकडला मराठा एकच आहे, त्यामुळे हे नाही. आणि यातला शेवटचा भाग असा की जे सांगितलं जातं काकासाहेब कालेलकर कमिटीनं मराठ्यांना मागास ठरवलेलं नाही, ते दादा खोटं आहे. कारण एक मे एकोणीसशे साठ पूर्वी आम्ही आंध्रमध्ये होतो. सतरा सप्टेंबरला एकोणीसशे सत्तेचाळीसला जरी आम्हाला स्वातंत्र्य मिळालं, भारतामध्ये आम्ही आलो, तर एक मे एकोणीसशे साठ पर्यंत आम्ही आंध्र राज्यामध्ये होतो, इकडं नव्हतो आम्ही. काकासाहेब कालेलकर समिती स्थापन झाली एकोणीसशे बावन्नला आणि त्यांनी रिपोर्ट दिला छप्पनला, तोपर्यंत आम्ही आंध्र आमची राजधानी होती म्हणजे हैदराबाद. आणि आमची जी सगळी पाहणी केलेली काकासाहेब कालेलकर आयोगाने ती हैदराबादहून केलेली. त्यांचे जे सगळे दौरे होते ते हैदराबादहून होते आणि तिथं जे गॅजेट आहे तिथली जी लिस्ट आहे राज्याची आणि केंद्राची त्यामध्ये मराठा समाज हा कल्टिवेटर गटामध्ये ओबीसी समुदायामध्ये आहे, हैदराबाद स्टेटमधला. त्यामुळे इकडल्या मराठ्याबरोबर त्याला जोडणं आणि त्या पद्धतीनं त्याचं सगळं स्टँडिंग हैदराबाद संस्थांमध्ये असेल किंवा छत्रपती शाहू महाराजांनी ज्या काही सुधारणा केल्या किंवा प्रतापसिंह महाराजांनी केल्या तशा पद्धतीने शिक्षण असेल, व्यवसाय असेल, कुठल्याही सुधारणा आमच्याकडे नव्हत्या. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आमचं जे स्टेटस आहे ते आम्हाला मिळावं म्हणून हैदराबाद गॅजेट आम्हाला लागू व्हावं म्हणजे काय व्हावं?
हैदराबाद गॅजेटमध्ये कुणाचीही वैयक्तिक नोंद नाही कुठल्याही गॅजेटमध्ये, पण तिथं आमचा समुदाय, आमचा जात समुदाय ज्या गटात होता तो गट आम्हाला लाव लावा. वैयक्तिक कुणाचंही व्हॅलिडिटी यामध्ये सिद्ध होऊ शकत नाही, कारण त्याकडे तसे पुरावेच नाही कुणबी असल्याचे. ज्यांच्याकडे आहे ते घेतात. न्यायमूर्ती शिंदे समितीने त्याला पर्याय दिलाय आणि ते मिळत आहेत. आणि मी आत्ताच सांगितलं आपल्याला त्याप्रमाणे शेहेचाळीस हजार कुणबी नोंदी मिळाल्या संपूर्ण मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यामध्ये. दोन लाख एकोणचाळीस हजार प्रमाणपत्र वितरित झालेत आणि त्यापैकी व्हॅलिडिटी फक्त आठ हजार तीनशे झाली आतापर्यंत. मग हे सोडून इतर मराठ्यांचं काय, तो कुणबी नाहीच आहे. तो मराठा म्हणून त्या ठिकाणी ओबीसी मध्ये होता, कल्टिवेटर गटामध्ये होता हैदराबाद स्टेटमध्ये, त्या मराठ्याचं काय? आणि ही आमची मागणी होती आणि ते मागणी मान्य झाली तरच संपूर्ण मराठा समाज आरक्षणामध्ये येऊ शकतो किंवा आरक्षणामध्ये जाऊ शकतो. आणि त्या मागणीप्रमाणे विखे पाटलांनी कदाचित ह्या शासन आदेशातून संपूर्ण मराठ्याला त्यामध्ये कव्हर केला असेल अशी एक समज झाला. त्यामुळे आम्ही जिंकलो, गुलाल उधळला आणि सगळा मराठा समाज तीन कोटी सहा कोटी आरक्षणात गेला. या पद्धतीची वातावरण निर्मिती त्या ठिकाणी झाली. पण वस्तुस्थिती अशी आहे त्या शासन आदेशाची की शिंदे समितीच्या पुढे त्या समितीने काही दिलं नाही. तुम्ही कुणबी असाल तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळेल. पण यातून एक झालं, विनाकारण राज्यामध्ये सामाजिक द्वेष वाढला, विद्वेष वाढला आणि कदाचित राज्य सरकारचा तो उद्देशच असावा येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वी काहीतरी राज्यामध्ये सामाजिक वातावरण गढूळ करायचं, द्वेष वाढवायचा. त्यामुळे आजही मराठ्यांना कसे प्रमाणपत्र देणार आणि यातून मराठ्यांना कसं लाभ होणार यावर विखे पाटील स्पष्ट बोलत नाहीत. अनेकदा त्यांना सांगितलं तुम्ही स्पष्ट करा भूमिका, ते स्पष्ट करत नाहीत. फक्त शासन आदेशाप्रमाणे मिळेल म्हणतात ते. म्हणजे भाषा काय आहे, शासन आदेशाप्रमाणे मिळत. आणि शासन आदेश काय म्हणतो की तुम्ही कुणबी असाल, तुमच्याकडे पुरावे असतील, रक्तसंबंध असतील तर तुम्हाला मिळतील. हे काम तर शिंदे कमिटी दोन वर्षापासून करते ना, मग तुम्ही हा जी आर काढलाच कशाला मुळामध्ये? आणि काढला तर हरकत नाही, त्याचं स्वागत आहे, पण त्यामध्ये आता शुद्धीपत्रक काढा. आणि हैदराबाद संस्थांमधील जो मराठा होता, मी आता तो आपल्याला सांगितलं, त्या मराठ्यांना प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती त्यामध्ये निश्चित करा आणि ती देण्यासाठी मान्य उच्च न्यायालयाने राज्य सरकारला आदेशित केलं पाहिजे, ही आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी आमचा संघर्ष आहे आणि पुढच्या काळात ह्याच मागणीसाठी आमचा लढा संपूर्ण मराठवाड्यामध्ये चालू राहणार आहे. कारण जोपर्यंत ही मागणी आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत हैदराबाद संस्थांमधला मराठा हा आरक्षणात जात नाही. ज्या वर्गामध्ये तो आंध्रमध्ये होता, ज्या वर्गामध्ये तो निजाम स्टेटमध्ये होता, त्या स्टेटसमध्ये तो जात नाही आणि ते स्टेटस आम्हाला मिळालं पाहिजे. आमची ब्रिटिश इंडियातील मुंबई स्टेट बरोबर तुलना केली जाऊ नये. इथल्या मराठ्याचं स्टेटस वेगळं आहे, सामाजिक, आर्थिक किंवा नोकरीतलं. कारण त्या काळामध्ये जी काही नोकरीची संधी होती, प्रशासन आणि लष्करी पेशा, तो आम्हाला नव्हता. हे सगळं आम्ही शेकडो वर्ष मागं आहोत आम्ही.
त्यामुळे ते आम्हाला मिळायला पाहिजे. आणि हे जे आमची सामाजिक पाहणी आहे ती कास्ट व्हॅलिड कास्ट व्हेरिफिकेशन आणि व्हॅलिडिटीमध्ये जे काय हैदराबाद संस्थांमध्ये आहे त्याचं डिटेल रिपोर्टिंग आहे, त्याचे गॅजेट्स आहेत, त्याचे वेगवेगळे कागदपत्र आहेत, राष्ट्रीय दस्तावेज आहेत आणि याची पूर्ण पाहणी शिंदे कमिटीने केलेली आहे. तर त्यानुसार आम्हाला ते स्टेटस द्या आणि आम्हाला ते आरक्षण द्या, ही आमची मागणी आहे. आणि ही आमची मागणी पूर्ण झाली तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं आणि एखादं प्रमाणपत्र मिळेल. म्हणून आज जे समज पसरवलं जातं सगळे तमाम मराठे आरक्षणात चाललेत, तर मी खात्रीनं सांगतो आणि जबाबदारीने सांगतो, एकही मराठा आरक्षणात मराठवाड्यातला जात नाही, जाणार नाही. ज्यांच्या कुणबी नोंदी मिळतील तेवढेच जातील. तो तर कायदा आहे, त्यामध्ये कुणीही काय करू शकत नाही. कारण आज मराठवाडा जर सोडलं तर विदर्भ असेल, वराड असेल, खानदेश असेल, कोकणातला जर काही भाग सोडला तर पूर्ण संपूर्ण उर्वरित महाराष्ट्र, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र यामध्ये सातत्याने ही प्रक्रिया चालते. ज्याला पाहिजे तो प्रमाणपत्र काढतो आणि ज्याला पाहिजे तो त्याची व्हॅलिडिटी करून तो वापरतो, तो काही वादाचा विषय होत नाही. पण विनाकारण आठ हजार तीनशे व्हॅलिडिटीसाठी राज्यामध्ये एक वाद निर्माण केला जातोय आणि मराठा समाजाला टार्गेट करण्याचं काम केलं जातं. विशेषतः आम्हाला मिळत यात काहीच नाही, पण टार्गेट मात्र आम्हाला केलं जातंय. हे आपलं सगळ्यात मोठं सामाजिक दुःख आहे आमचं. काय देताय तुम्ही आम्हाला? कुणबी त्यांना कुणबी प्रमाणपत्र देत आहे, मराठ्याला एक तरी प्रमाणपत्र देत आहे का? किंवा दोन सप्टेंबरच्या शासन आदेशाने एका एका तरी मराठ्याला प्रमाणपत्र मिळणार आहे का? एकही मिळणार नाही. पण विनाकारण मराठ्यांना झोडपताय कशासाठी? मराठ्यांनी तुमचं बिघडवलं काय? तुम्ही आम्हाला प्रमाणपत्र देत नाही, फसवलंय शासनाने आम्हाला, आमचं स्टेटस देत नाही, आम्हाला आरक्षणात घेत नाही, आम्हाला कसं प्रमाणपत्र देणार याची कार्यपद्धती तुम्ही सांगत नाही आणि ठोके मारायचे फक्त मराठ्याला मारत बसताय तुम्ही. हे अतिशय चुकीचं आहे, अज्ञानाचं आहे. आणि जे कोणी हे बोलतायत या पद्धतीने त्यांना याचा काही अभ्यास नाही राज्यातल्या सामाजिक परिस्थितीचा, त्यातून हे बोलताय. आणि सरकारी याच्यामध्ये स्पष्टता न देता हा गोंधळ कसा वाढेल आणि मराठा आणि इतर समाजाचं राज्यभर कसे भांडणं लागतील ह्या प्रयत्नात आहे. आणि त्या प्रयत्नातून राज्यामध्ये कारण नसताना जे काही सामाजिक अतिशय चांगलं वातावरण होतं ते बिघडवण्याचं काम त्या शासन आदेशातून राज्य सरकारने केले असा माझा या बाबतीत आरोप जाणार आहे. आणि आपल्याला काही घेण्यापेक्षा बाकी समाजाला दिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज जे नेते त्याप्रमाणे आतापर्यंत जे कोणी मराठा राज्यकर्ते होते त्यांनी आपल्यालाच आरक्षणात जायचे यासाठी काही प्रयत्न केले नाही. त्या दृष्टिकोनातून कुणी या प्रश्नाकडे लक्ष सुद्धा दिलं नाही. अण्णासाहेब पाटलांनी जे आंदोलन चालू केलं होतं ते आर्थिक निकषावर आरक्षण मागितलं होतं त्यांनी, मागासवर्गीय मागास जाते म्हणून मागितलं नव्हतं त्यांनी. ही चळवळ जी मोठ्या प्रमाणावर चालू झाली ही कोपर्डीला जो काही एका बहिणीवर अन्याय झाला त्यानंतर ही मागणी मोठ्या प्रमाणावर पुढे आली. आणि ज्या पद्धतीने पृथ्वीराज चव्हाण सरकारनं त्यावेळेस आरक्षण दिलं होतं, कायदा केला होता, तर तो मंत्रिमंडळाची एक कमिटी जिला आपण राणे कमिटी म्हणतो, तिच्याद्वारे तो केला होता. पण त्यापूर्वीच एकोणीसशे त्र्याण्णव ला तिच्यापूर्वीच एकोणीसशे त्र्याण्णव ला इंदिरा साहनी जजमेंट नंतर मागासवर्गीय आयोग शिवाय आणि मागासवर्गीय आयोगानं कुठल्या जातीला मागास ठरवल्याशिवाय त्याला आरक्षणाच्या यादीत घालायचं नाही, हा देशाचा कायदा झालेला होता. हा कायदा पूर्वी नव्हता, त्र्याण्णव नंतर हा कायदा आला इंदिरा साहनीच्या जजमेंट नंतर. आणि त्यातून जे कुठले आरक्षण मिळाले एसईबीसीचे ते पन्नास टक्केच्या पुढचे होते, जी दुसरी कॅप घातली होती इंदिरा साहनीनं, आणि त्यावर हे मराठ्याचं आरक्षण टिकत नव्हतं, म्हणून ही मागणी मोठ्या प्रमाणावर पुढे आली.
आता सर नेहमी म्हटलं जातं गरीब मराठा आणि श्रीमंत मराठा असा जो भेदभाव केला जातो त्याच्याबद्दल आपण काय म्हणाल?
असं गरीब आणि श्रीमंत मराठ्यापेक्षा स्टॅट्युटरी भाग जे आहेत राज्याचे आणि जी वस्तुस्थिती आहे, रिऑर्गनायझेशन जो ऍक्ट आहे छप्पनचा, त्यापूर्वी जे भाग होते त्या भागातली जी सामाजिक परिस्थिती होती त्याप्रमाणे त्या त्या समाज घटकाचा विचार केला पाहिजे. ही या ठिकाणी मागणी आहे. जे अशा पद्धतीने शब्द छेड करतात गरीब मराठा आणि श्रीमंत मराठा, मग आता कुठला समाज गरीब नाही? मला वैयक्तिक कुठल्या समाजावर बोलायचं नाही, पण कुठलाही बबनराव आता छगन भुजबळ आहे, त्यांच्या समाजामध्ये गरीब श्रीमंत नाहीत का? ओबीसी आरक्षण विषयक कमिटीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, त्यांच्या समाजाची विदर्भात काय परिस्थिती, त्याच्यामध्ये गरीब श्रीमंत नाहीत का? असा कुठला समाज आहे किंवा दलित समाज आहे त्याच्यामध्ये गरीब श्रीमंत नाहीत का? आदिवासी समाज आहे त्यामध्ये गरीब श्रीमंत नाहीत का? हा बेकायदेशीर उद्योग आहे अशा पद्धतीच्या फुटपट्टी लावण्याचा. त्याचं उत्तर एकच असू शकतं, जे स्टॅट्युटरी विभाग आहेत राज्याचे तीन, त्याप्रमाणे जी सामाजिक परिस्थिती होती त्या सामाजिक परिस्थितीप्रमाणे याचा विचार केला जावा आणि त्याप्रमाणे हा विषय पुढे न्यावा.
जो आहे हैदराबाद गॅझेट आहे त्याच्यात तुमची नाराजी आहे का?
नाही, काहीच कारण नाही. सरकारनं हैदराबाद गॅजेटचा जो दुरुपयोग केलाय, वर शब्द हैदराबाद गॅजेट मधील मराठा हा टाकला दोन सप्टेंबरच्या शासन आदेशामध्ये, परंतु शासन आदेशामध्ये त्या मराठ्याला स्थानच दिलं नाही. किंवा जो हैदराबाद स्टेट मधला मराठा एकोणीसशे एकवीसच्या आणि एकतीसच्या गॅजेटमध्ये जो कल्टिवेटर गटामध्ये आहे, ज्याचा व्यावसायिक गट, त्याला आरक्षण कसं द्यायचं तर त्याला प्रमाणपत्र कसे द्यायचे याची कार्यपद्धती त्या जी आर मध्ये नाही. पण ती कार्यपद्धती निश्चित केली पाहिजे, ती कार्यपद्धती जाहीर केली पाहिजे. यासाठी माननीय उच्च न्यायालयाने राज्य सरकारला आदेश दिले पाहिजेत, यासाठी आमची याचिका आहे आणि ती आमची मागणी आहे. त्याशिवाय मराठा समाज हैदराबाद संस्थांमधला हा आरक्षणात येत नाही आणि एकही प्रमाणपत्र मराठ्याला मिळत नाही.
सर, एकंदरीत आता राजकीय परिस्थिती फोडा झोडा आणि राज्य करा अशी आहे. अशा परिस्थितीत हा प्रश्न सुटेल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, निश्चित सुटेल, कारण राज्यकर्त्याची मानसिक परिस्थिती काही जरी असली, त्यांना राजकारण म्हणून काही जरी करायचं असलं, हा देश घटनेवर चालतो, हा देश कायद्यावर चालतो आणि हा देश सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निवाड्यावर चालतो. आम्हाला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आता आम्ही हैदराबाद संस्थांमधील मराठ्यांचा लढा न्यायालयाच्या मार्गाने घेऊन जात आहोत, त्यामुळे निश्चित आम्हाला न्याय मिळेल. कारण की मागासवर्गीय आयोगाला जे जे पुरावे पाहिजेत त्याच्या पुढचे पुरावे आमच्याकडे अठराशे चौऱ्याऐंशी पासूनचे आहेत आणि नोटिफाईड आहेत, ते गॅजेटच्या स्वरूपामध्ये आहेत, राष्ट्रीय दस्तावेजाच्या स्वरूपात आहेत आणि नन अदर दॅन न्यायमूर्ती शिंदे समितीनंच त्याला कन्फर्म केलंय, त्याचा अभ्यास केलाय आणि ते पुढे आणलेले आहेत. त्यामुळे वेगळा पुरावा द्यायची आम्हाला गरज नाही. सरकारला सुबुद्धी सुचली आणि ती सुचावी अशी माझी प्रार्थना आहे, त्यांनी हा निर्णय करावा, नाहीतर न्यायालयाच्या मार्गातून आम्ही हा प्रश्न सोडवून घेऊ.
वाढवल्यामुळे हा प्रश्न सुटेल असं वाटतं का तुम्हाला?
नक्की निश्चित सुटेल. याचं अल्टिमेट उत्तर हेच आहे, जात जनगणना, जितकी ज्याची जातीय परिस्थिती आहे संख्या त्याप्रमाणे आरक्षण देणं आणि आरक्षणाचं मर्यादा वाढणं. जसं दहा टक्के पन्नास टक्केच्या वरच आहे ना, मूळ आरक्षण जे आहे आपलं पंधरा चार सोळा चार प्रमाणे घटनेत आहे, शिक्षणाचं आरक्षण, नोकरीचं आरक्षण बॅकवर्ड क्लासमध्ये, त्याच्यामध्ये पंधरा पाच आणि सोळा पाच करून ईडब्ल्यू एस आरक्षण दिलंय. तर पंधरा सहा आणि सोळा सहा जर केलं तर शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये मराठ्यांना आरक्षण मिळेल आणि राजकीय आरक्षणाचा हा विषयच नाही आहे. त्यामुळे आम्हाला जे आरक्षण पाहिजे ते पंधरा चार सोळा चार प्रमाणे पंधरा सहा सोळा सहा शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये ही प्राधान्यानं आरक्षण आहे. आणि ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील ते आपोआप राजकीय आरक्षणाला पात्र होतील, त्यांना कोणी थांबवू शकत नाही. तो देशाचा कायदा आहे, तो वेगळा विषय आहे, तो विषय वेगळा आहे, हा जो विषय हा वेगळा आहे. म्हणून आम्हाला घटनेप्रमाणे कायद्याप्रमाणे आरक्षण पाहिजे, एवढीच आमची मागणी आणि टिकाऊ पाहिजे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.